बऱ्याच वेळा आपल्या आयुष्यात कायम असं होतं बघा, गाडी निघून जाते आणि मग नंतर आपण हात वर करतो. <laughs> कसं माहिती आहे बघा, छोट्या छोट्या गोष्टी आपल्या लक्षातच येत नाहीत. आता साधी गोष्ट माझ्या बाबतीत पण घ्या, माझे केस गेले, गेल्यानंतर अक्कल आली, बाबा केस जाऊ नये म्हणून काय करायचं हे जर अगोदर माहिती असतं तर वेळेत काहीतरी प्रतिबंध केला असता. तशीच आणखी एक गोष्ट आहे, केस पांढरे होणं. आता बऱ्याच लोकांचे केस लवकर पांढरे होतात बघा, 40च्या अगोदर पण पांढरे होतात. मग असं वाटतं ज्यावेळेस केस पांढरे होतात झाल्यानंतर असं वाटतं की मला जर अगोदर माहिती असतं की केस पांढरे का होतात तर मी काहीतरी पर्याय केला असता, उपाय केला असता आणि आज माझे केस पांढरे झाले नसते. छोटीशी गोष्ट आहे, अशा बऱ्याच गोष्टी होतात आपल्या आयुष्यामध्ये. तर आज आपण बघणार आहोत आपले केस पांढरे होतात म्हणजे काय होतं आणि का होतात, शरीराच्या आतमध्ये असं काय आहे की ज्याने केस पांढरे होतात आणि आपण नेमकं काय उपाय करू शकतो म्हणजे आपले केस लवकर पांढरे होणार नाहीत बघा. हा रामदेव बाबा, ओके, चला बघू आपण. आता हे बघा, इथे मी एक फोटो दाखवलाय, इकडे काळे केस आहे त्या मुलीचे आणि नंतर पांढरे झालेत. ओके, तर कारण काय आहे ते बघू. याच्यासाठी आपल्या बॉडीमध्ये केसांचा कलर किंवा स्किनचा कलर, त्याच्यासाठी काय आहे माहिती का, कलर टाकलेला आहे, कलर. <laughs> ओके, कलर टाकला की त्याचा कलर तसा होतो. ओके, ते कलर म्हणजे काय माहिती आहे तुम्हाला, मेलेनिन, मेलानिन म्हणतात त्याला. तर जे आपल्या स्किनच्या कलरसाठी काय कारणीभूत आहे. आता जे गोरे लोक आहेत बघा, गोरे लोक काय करतात, जाऊन झोपतात उन्हामध्ये. का प्रश्न विचारा, गोरे लोक उन्हामध्ये टॅन होतात, टॅन, ऊन का घेतात हा प्रश्न पडेल ना तुम्हाला. तर त्याचं उत्तर आहे बघा, मेलेनिन प्रोडक्शन. त्यांच्या शरीरामध्ये मेलेनिनचं प्रोडक्शन वाढण्यासाठी ते टॅन उन्हात जाऊन झोपतात. गोव्याला बरेचसे लोक ज्यावेळेस तिकडे थंडी असते, गोव्याला कधी येतात माहिती आहे तुम्हाला लोक, रशियन लोक येतात, भरपूर वर्षापासून येतात. तिकडे भरपूर थंडी असते, म्हणजे कुल्फी होईल त्यांची एवढी थंडी असते, मायनसमध्ये टेम्परेचर होतं. त्यावेळेस इंडियामध्ये येतात, टॅन होतात, ऊन घेतात आणि परत रिटर्न जातात. बरेचसे लोक करतात. आता ते उन्हात का झोपतात? उन्हात झोपल्यामुळं आपल्या शरीराचं मेलेनिन प्रोडक्शन, जे आपल्या स्किनच्या कलरसाठी काय कारणीभूत आहे किंवा आपल्या केसांच्या कलरसाठी कारणीभूत आहे, लक्षात घ्या पूर्ण, म्हणजे इव्हन डोळ्यांचा कलर पण, ज्याच्या शरीरात जास्त मेलेनिन आहे त्याचे डोळे आपले जे असतात ना ब्राऊन, तसे असतात. ज्याच्या शरीरात मेलेनिन नाहीये, लक्षात घ्या, त्याचे डोळे काय होतात, निळे, निळसर होतात.
मग हे कशामुळे होतं? हे सगळं मेलेनिनमुळे होतं. म्हणजे ते एक कलर आहे, कलरची शेड आहे आपल्या शरीरामध्ये मेलेनिन. आता उन्हात झोपल्यानंतर अल्ट्रा व्हायलेट रेज आपल्या कशाला लागतात? त्वचेला. ते त्वचेला लागून मग काय होतं, आपली बॉडी बोलते अल्ट्रा व्हायलेट रेज काय करते, ती फिल्टर आउट करते, ॲब्झॉर्ब करते आणि त्याचे आपल्या बॉडीवर परिणाम होऊ देत नाही. पण त्याच्यासाठी काय लागतं? मेलेनिन लागतं. मेलेनिन जर नसेल तर आपली त्वचा जळून जाईल अल्ट्राव्हायोलेट रेज. मेलेनिन त्याला खेचून घेतं आणि आपल्या त्वचेला वाचवतं, लक्षात घ्या. म्हणूनच जर जास्त वेळ उन्हात काम केलं तर त्वचा काळी पडते, कारण मेलेनिनचं प्रोडक्शन वाढतं. त्याला माहिती आता मेलेनिन पासून जर आपल्या त्वचेचं जर संरक्षण करायचं उन्हापासून, जर आपल्याला अल्ट्राव्हायोलेट रेज जे उन्हातून येतात, बघा निसर्गाची ती काय आहे, डिफेन्स मेकॅनिझम आहे, ओके, प्रतिकार करते, संरक्षण करते आपल्या त्वचेचं, ते काय मेलेनिन. जर उन्हात जास्त बसलं तर मग शरीर काय बोलतं, नाही नाही मेलेनिन जास्त काय करा, प्रोड्यूस करा शरीरामध्ये. ते प्रोड्यूस केल्यानंतर आपली त्वचा काय होते, काळी, ओके, किंवा ब्राऊन बोलतात, काळी नाही म्हणतायत, ओके. म्हणजे जर इंग्रजांना, आणि इंग्रजांच्या शरीरामध्ये ऑलरेडी मेलेनिन भरपूर कमी असतं, म्हणून त्यांचे केस पण पांढरे असतात, लहानपणीच पांढरे, ग्रे हेअर्स किंवा येलो होतात, कारण मेलेनिन नाहीये. डोळे घारे होतात, घारे नाही, काय होतात, निळे होतात, कारण मेलेनिन कमी आहे त्याच्यामुळे. मग त्याचं प्रमाण वाढण्यासाठी किंवा आता मग काय होतं, जर मेलेनिनचं प्रमाण जर शरीरात कमी असेल तर भरपूर वाईट परिणाम होतात बघा. एकतर केस पांढरे होतात, दुसरं काय, त्वचा जळते आपली. जर अचानक आपण अल्ट्राव्हायोलेट रेमध्ये गेलो किंवा उन्हात गेलो तर आपल्याला त्वचेचे रोग होऊ शकतात, लक्षात घ्या. त्वचा भाजली जाते किंवा बरेचसे आतमध्ये गेल्यामुळं प्रॉब्लेम होतात. UV रेजमुळे इव्हन कॉलेजनवर पण प्रॉब्लेम होतो, लक्षात घ्या. कॉलेजन म्हणजे त्वचा त्यांची सुरकुती होण्याचं कारणच मेलेनिन आहे, लक्षात घ्या. मेलेनिन जर नसेल तर त्वचा आपलीसारखी अशी कशी, कॉलेजन, मेलेनिन आणि काय आपण बघितलं, तीन गोष्टी आहेत जे त्वचाला काय इलॅस्टिक बनवतात, ओके. चला आता तुमच्या लक्षात आलं की नेमकं उन्हात का झोपतात इंग्रज, ओके, आपले घारे डोळेच का असतात, केस येलो का असतात इंग्रज लोकांचे किंवा पांढरे का असतात तरुण पोरांचे. आता तुम्ही मला विचारणार, सर लवकर केस पांढरे होऊ नये, म्हणजे मी म्हटलो ना तुम्हाला की लवकर जागे व्हा, ओके. आमचे गेले, आमचं झालं कार्यक्रम, आता काय करू शकत नाही. अगोदर जर मला माहिती असतं की केस का जातात तर मी काहीतरी प्रयत्न केला असता थांबवण्यास, किंवा पांढरे का होतात. पण आपलं कसं आहे, लक्षात तरच राहत नाही. गाडी गेल्यानंतर आपण हात वर करत बसतो, त्याला काही उपयोग होत नाही. तुमच्या लवकर लक्षात यावं म्हणून मी सांगण्याचा प्रयत्न करतोय, ओके, होऊ नये म्हणून.
आता पहिलं काय, होऊ नये, केस पांढरे होऊ नये म्हणून काय करायचं? Focus on nutrition. आपण जे खातो त्याच्यावर फोकस करा. तर काय गरजेचं आहे? Vitamin B12 deficiency can lead to premature greying, म्हणजे लवकरच काय होऊ शकतात? पांढरे होऊ शकतात केस. त्याच्यासाठी काय करा? डेअरी प्रोडक्ट भरपूर महत्वाचं आहे बघा. एक ग्लास दूध पिणं दररोज भरपूर महत्वाचं आहे. त्यात प्रोटीन असतं, कॅल्शियम असतं, B12 असतं. <laughs> एक ग्लास गावठी गाईचं दूध प्या, ओके. किंवा गिर गाईचं पण दूध भेटतं, थोडंसं महाग आहे पण मिळतं, असो. त्याच्यानंतर काय, सिरियल्स किंवा काय सप्लिमेंट पण सांगितलंय, पण तुम्ही काय लिफी ग्रीन्स वगैरे बऱ्याच गोष्टींमध्ये असतं B12, थोडासा सर्च मारा, ओके. त्यानंतर काय, आयर्न आणि कॉपर. आता iron rich food, spinach, lentils, tofu आणि बीन्स, ज्याच्यामध्ये आयर्न, ओके. आयर्न म्हणजे काय? लोखंड, थोडक्यात लोखंड असतं त्याच्यामध्ये, आयर्नचं प्रमाण असतं. ते कोणते फूड आहेत? स्पिनॅच. स्पिनॅच माहिती आहे ना रे, पालकाची भाजी. त्याच्यानंतर काय आहे? लेंटिल्स, जे पालेभाज्या आहेत, किंवा टोफू. टोफू बनतो सोयाबीनचा, ओके. जसं आपलं पनीर आहे, पनीरमध्ये पण असतं, पनीर सारखं जसं टोफू आहे तसं बनतो. किंवा बीन्स, म्हणजे ज्या बिया आहेत, लक्षात घ्या, ज्या बिया म्हणजे काय, घुगऱ्या, <laughs> काय हरभरे, वाटाणे, जेवढे बिया आहेत त्या सगळ्या बियांमध्ये असतंय आयर्न. त्यानंतर कॉपर रिच फूड. कॉपर कशामध्ये असतंय बघा, आल्मंड्स, बदाम, त्याच्यानंतर कॅशोज, सीड्स, मशरूम्स, हे जेवढे काही सीडचे प्रकार आहेत, शेंगदाणे पण खा. तिसरं अँटीऑक्सिडंट्स. आता अँटीऑक्सिडंट, ऑक्सिडेशन म्हणजे काय तुम्हाला सांगितलं होतं मी अगोदर. लोखंडाला गंज लागतो म्हणजे त्याचं ऑक्सिडेशन होतं. आपलं शरीराचं कायम ऑक्सिडेशन चालू आहे, पण अँटीऑक्सिडंट आपल्या शरीरात तयार होतात. अगोदरच्या व्हिडिओ पण बघितला आपण. त्यामुळे अँटीऑक्सिडंट तयार होल्यामुळे आपले काय, आपल्याला ते लवकर म्हातारा होऊ देत नाही. नाहीतर अँटीऑक्सिडंट झालं तर आपल्या मेंदूमध्ये पण अँटीऑक्सिडंट तयार होतात, तुम्हाला सांगितलं. आणि कसं साखर खाल्ल्यामुळे अँटीऑक्सिडंटवर परिणाम होतो आपल्या, म्हणजे मेंदूला जे आजकाल जे अटॅकचं प्रमाण चाललं, अटॅक नाही, स्ट्रोकचं प्रमाण वाढलंय, त्याचं कारणच साखर आहे, लक्षात घ्या. मागच्या व्हिडिओमध्ये पण बघितलं आपण. So antioxidant protect hair cells from oxidative stress with fruits like berries, oranges, काय नंतर ग्रीन टी, व्हिटॅमिन सी युक्त फूड्स आहेत ना, बेरीज आणि ऑरेंजेस, ग्रीन टी, हे भरपूर महत्वाचे आहेत. कशासाठी? अँटी. त्याच्यानंतर protein. Hair is made of keratin.
जे केस आहेत, ओके, ते कॅराटीनचे बनलेले आहेत, प्रोटीनचे. आता मे बी कम ज्यावेळेस मी तरुण होतो होतो म्हणजे अजून पण आहे हा, जास्त म्हातारा झालेलो नाहीये, त्यावेळेस जर मी प्रोटीनकडे लक्ष दिलं असतं तर माझे केस गेले नसते. प्रोटीन दररोज शरीरात गेलंच पाहिजे. दुधामध्ये असतं, बऱ्याचशा गोष्टींमध्ये असतं, थोडंसं सर्च मारा, दूध किंवा दुधाचे पदार्थ. आता प्रोटीन कशा, कॅरेटीनचे बनलेले आहे. तुम्हाला सांगितलं केसापासून तर आपल्या नखाच्या बोटापर्यंत पायाच्या पूर्ण बॉडी प्रोटीनची बनलेली आहे, पण हेअरसाठी कॅरेटीन लागतं, कॅरेटीन नावाचं प्रोटीन असतं. Protein, so consume adequate amounts of proteins from egg, fish, lentils, soya वगैरे सांगितलेलं आहे. प्रोटीन खा. त्याच्यानंतर मॅनेज स्ट्रेस, स्ट्रेस लेवल, हे बघा हा मोठा आजार चालू झालाय आजकाल. स्ट्रेस लेवल, कशाचाही स्ट्रेस होतो आपल्याला. त्यांनी ओरडलं, ओके, स्टेजवर जायचा स्ट्रेस, उद्या एक्झामचा स्ट्रेस, ट्रॅफिकचा स्ट्रेस, अरे कशाचा स्ट्रेस नाही आपल्याला. अपेक्षा भरपूर, एवढ्या अपेक्षा असतात आपल्याला आपल्याचकडून की त्या स्ट्रेसमध्ये जातो आपण काय. तर थोडंसं अपेक्षांना कमी करा आणि एन्जॉय करा ना, प्रोसेस एन्जॉय करायला शिका ना. ते मला मिळालंच पाहिजे, हा जर हट्ट धरला, झालंच पाहिजे, जर लावला, हट्ट जर धरला, तुम्ही स्ट्रेसमध्ये जाणार आहे बघा. आणि सोडून द्यायला सुरुवात करा, let go, सोडून द्या गोष्टी. हा ओरडला, हा ठीक आहे, सोडून दे. ओके, जास्त दादागिरी करतोय तो माझ्यावर, हा ठीक आहे, केली दादागिरी, सोडून दे ना, निघून जाणार. तुम्हाला माहिती आहे, साधं उदाहरण आहे, कुत्रा ज्यावेळेस मागे लागतो आपल्याला, आपण पळतोय पुढे आणि कुत्रा मागे लागतोय, कधीपर्यंत मागे लागतो माहिती आहे का? जोपर्यंत आपण जागेवर थांबत नाही. जागेवर थांबलं तर तो कुत्रा पळून जातो. तसंच आहे सगळ्या स्ट्रेसचं, तसंच आहे. स्ट्रेस म्हणजे आपल्या मागे लागलेला कुत्रा आहे. <laughs> थांबा ना, सोडून द्या ना, let go करा ना गोष्टी. असो, स्ट्रेसवर अजून एक आपण व्हिडिओ बनवू, पण तुम्हाला एक हिंट दिल्या किंवा थोडक्यात सांगितलं की कसं करू शकतो. Stress accelerates greying by damaging melanocytes, reduce stress through. हा, आता हे जे काय आहे मेलेनोसाइट काय जे आहे ते कशामुळे होतं? डॅमेज करतं, ग्रे हेअर ग्रे करतो किंवा डॅमेजिंग मेलेनोसाइट झाल्यावर ग्रे होतात स्ट्रेसमुळे. ओके, जास्त स्ट्रेसमुळे होतं. का सगळ्यांना स्ट्रेस आहे बाबा आजकाल, प्रत्येक जण म्हणतो मला जास्त स्ट्रेस, असं असं बोलू पण नका. ॲक्च्युली तुम्ही तुमच्या सबकॉन्शियस माइंडला ॲक्च्युली काय देताय, संदेश देताय की मी स्ट्रेसमध्ये, मग ते स्ट्रेसमध्ये जातो. ओके, तसं करू नका. सो फिजिकल ॲक्टिव्हिटी करा, योगा करा, मेडिटेशन करा, डीप ब्रिदिंग करा.
डीप ब्रिदिंग जरी केलं तरी साधं गोष्ट आहे. प्रत्येक वेळेस स्ट्रेस कमी होतो. राग आला तर उलट एक दोन मोजा. <laughs> बऱ्याच गोष्टी तुम्हाला सांगितल्या. नंतर फिजिकल ऍक्टिव्हिटी करा बघा, पोहायला जा, चांगला व्यायाम आहे, मी जातो. ओके, <laughs> सकाळी जाणार आहे आता उद्या. त्याच्यानंतर रनिंगला जा, त्यांनी स्ट्रेस जातो. जेवढा घाम येईल शरीरातून बाहेर तेवढा आपले टॉक्सिन्स पण बाहेर जातात आणि स्ट्रेस पण कमी होतो. दररोज शरीरातून घाम निघणं खूप गरजेचं आहे. ओके, गरमीत राहून नाही, गरमीत राहून जरी तर ठीक आहे, व्यायाम करून. ओके, अवॉइड स्मोकिंग. आता एक्सटर्नल फॅक्टर आहेत बाहेरचे फक्त. स्मोकिंग केली तर ग्रे हेअर होणार आहेत बघा तुमचे. ऑक्सिडेटिव्ह स्ट्रेस वाढतो त्याच्यामुळं, लक्षात घ्या. त्याच्या अजून काय आहे, लिमिट एक्सपोजर टू पोल्युशन, म्हणजे प्रदूषण. प्रदूषणामध्ये जर कायम राहिलं तर लवकर म्हातारे होतात लोक, दिसतात, त्यांचे केस पण पांढरे होतात. ओके, माझ्याकडे बघू नका. Okay, take care of your scalp and hair. केस आणि डोक्याची थोडी काळजी घ्या. शॅम्पू वापरा, oils enriched with natural ingredients, natural बरं का, केमिकलवाले नका वापरू. असो. हा, आता सगळ्यात महत्वाचं काय इंडियन याच्यामध्ये काय, आमला आवळा वापरा. आवळा डायरेक्ट बूस्ट करला. अगोदर शिकाकाई यायची, शिकाकाई लावायचे लोक डोक्याला, ते नॅचरल गोष्टी गेल्याच रे आता. शॅम्पू नव्हते, मला आठवतंय लहानपणी शिकेकाईच्या ज्या बिया आहे काही लावली, केस एकदम सुंदर होतात बघा.
हे किंवा
Boost melanin production and strengthens hair. आमळा, आवळा भरपूर महत्वाचा आहे खाणं. आवळा खा, एक दोन आवळे आठवड्यातून खा. मुलींनी पण लक्षात घ्या, आवळा खा, आवळा लावा डोक्याला, काही करा. स्ट्रेंथन्स हेअर, मेलेनिनचं प्रोडक्शन.
भृंगराज.
हा, त्याच्यानंतर काय, भृंगराज. भृंगराज बोलतायत नरिशेस हेअर फॅसिलिटीज. भृंगराज एक काय वनस्पती एक. त्याच्यानंतर काय, coconut oil moisturizes and protects hair. Coconut oil आपण लावतो, वेडे नाही येत लोक. ओके, कोकोनट ऑइल आजकाल आपण लावायचं पण बंद केलंय, भरपूर महत्वाचं आहे आपल्या शरीरासाठी. Avoid harsh chemicals, treatment, bleaching and हे जे काय मुली करतात ना आजकाल जाऊन पार्लरमध्ये, मस्त केस अगदी सिल्की होतात. किती दिवसासाठी होतात रे? पाणी लागल्यावर त्याचा कार्यक्रम होता आणि नंतर मग गळायला लागतात, हाताला यायला लागतात. त्याच्यामुळं तो उद्योग काही करू नका, हे नॅचरल गोष्टी करा. काही लोकांना काय हार्मोनल इम्बॅलन्स असतं, थायरॉइड वगैरे असतं, त्याच्यामुळे होतं. त्याच्यानंतर कॉपर. आता हे बघा, regular checkup and healthy lifestyle prevent such issues. Regular जर चेकअप केलं आणि हेल्दी लाईफस्टाईल म्हणजे काय, व्यायाम वगैरे करा, स्ट्रेस वगैरे नका येऊ देऊ, हे जर केलं तर हे सगळे इश्यूज जातील. आता आपण बघू नॅचरल रेमेडीज काय होऊ शकतात, नैसर्गिक रेमेडीज काय होऊ शकतात. ब्लॅक टी ने रिन्स करा, ब्लॅक टी घ्या आणि रिन्स करा केस. Add natural colour and shine. Black tea जर आपल्या याला लावला तर शाईन येते. करी लिव्ज, कढीपत्त्याचे पानं. कढीपत्त्याचे पानं काय, boil with coconut oil and apply regularly on nourish hair and हे काय करतो? ग्रेइंगला डिले करतो. कडीपत्त्याचे पानं कशामध्ये टाकायचे? कोकोनट ऑइलमध्ये डोक्याला लावायचे. लक्षात घ्या, साधं आहे, घरीच आहे सगळं दोन्ही पण. काही गरज नाही तुम्हाला पैसे खर्च करायचे. हा शॅम्पू, तो शॅम्पू, भृंगराज तेल, हेव तेल, अरे बापरे, काय काय चाललंय बाबा. त्याच्यानंतर काय? अनियन ज्यूस, कांद्याचं contains catalase which may reduce hydrogen peroxide buildup in hair. ते रिड्यूस करतं का जे हेअरमध्ये बिल्डअप होतं ग्रे होण्यासाठी. त्यामुळे काय, अनियनचं ज्यूस पण, कांद्याचं ज्यूस पण लावू शकता तुम्ही. Reduce oxidative stress, minimize consumption of processed food. Oxidative stress म्हणजे आपल्या शरीराला गंज लागू नये म्हणून, परत सांगतोय, सुरकुत्या पडतात म्हणजे थोडक्यात आपल्या शरीराला गंज लागतो, ऑक्सिडेशन होतं. आपण बघितलं होतं अँटीऑक्सिडंट्स कसं काम करतात ते. ओके, फ्री रॅडिकल्स तयार होतात. फ्री रॅडिकल्स म्हणजे काय? जो अणू आहे त्या अणूमध्ये इलेक्ट्रॉनची संख्या कमी असते. मग ते काय करते, कोणाकडून पण, याच्याकडून घे, त्याच्याकडून घे, स्टेबल होण्यासाठी. शिकलो होतो सातवीला आपण केमिस्ट्रीमध्ये स्ट्रक्चर, ॲटॉमिक स्ट्रक्चर. मग फ्री रॅडिकल्स काय करतात? घेतात इकडून तिकडून आणि मग ते काय करतात? आपल्या बाकीच्या पेशींना किंवा यांना हार्म करतात. त्यांच्याकडून त्यांचं महत्वाचं काय जे आहे ते घेतात इलेक्ट्रॉन्स. सो त्याच्यासाठी काय, consumption of processed food, process केलेलं खाणं खाऊ नका, शक्यतो नॅचरलच खा. त्यानंतर फ्राईड आयटम्स, फ्राईड तुम्हाला मागच्या याच्यात पण सांगितलं, जेव्हा जेव्हा आपण फ्राईड आयटम खातो आपण म्हातारे होतो, कोलेजनवर पण परिणाम होतो त्याचा. कोलेजन म्हणजे काय? आपल्या बॉडीला जे पकडून ठेवतंय ते ग्लू. म्हातारे होण्याचं कारण असते हे फ्राईड फूड्स, चायनीज वगैरे फास्ट फूड्स. नंतर रिफाईंड शुगर, साखर तर बाबा बाबा साखर अवघड आहे. तुम्हाला खोटं वाटन, माझ्या घरात साखरेचा डबाच नाहीये, <laughs> काढून टाकला, फेकून दिला, <laughs> अक्षरशः फोडला मी डबा साखरेचा, परत वापरायचा नाही. का फोडला? कारण लक्षात राहावं आयुष्यभर, माझ्या मुलांच्या पण आणि मॅडमच्या पण लक्षात राहावं की बाबा साखर चांगली नाही आहे. तुम्हाला अगोदर पण सांगितलं, अमेरिकेमध्ये एक माणूस आहे, त्याचं आयुष्य गेलं, तो गव्हर्नमेंटला सांगतोय की 18 वर्ष वयापर्यंत मुलांना साखर खावलू नका, कारण एवढी खतरनाक सवय लागते. रिसर्च करा तुम्ही, तुमच्या जे बाकीचे ड्रग्स आहेत, ओके, सिगरेट वगैरे किंवा बाकीचे जे ड्रग्स आहेत त्याच्याही पेक्षा खतरनाक साखरेची सवय. एकदा जर सवय लागली तर ती तुम्हाला घेऊनच जाते बघा. मग शुगर, मग काय ब्लड प्रेशर, मग काय काय होतं सांगू शकत नाही बाबा. ओके, स्ट्रोक, मेंदूमध्ये मेंदूच्या पेशी मरण्याचं कारणच शुगर आहे, लक्षात घ्या. स्ट्रोक येणं.
तुम्हाला सांगितलं, मेंदूच्या पेशी परत तयार होत नाही बघा, जशा आपल्या बरोबरच आल्या आणि आपल्या बरोबरच जाणार आहेत. म्हणूनच हेल्मेट घाला रे बाबांनो. ओके, त्याच्यानंतर रेग्युलर, हा शुगर नको, which increases oxidative stress. Stay hydrated to flush out काय टॉक्सिन्स. पाणी पिया, पाणी. बरेच लोक पाणीच पित नाही. पाणी भरपूर पिया, म्हणजे काय होतील, निघून जातील काय टॉक्सिन्स, विषारी द्रव आपल्या शरीरातून निघून जातील. रेग्युलर एक्सरसाइज आणि स्लीप. एक्सरसाइजने काय होतं तुम्हाला सांगतो. Exercise improve blood circulation to hair follicles. जे आपले आहेत काय हेअरचे फॉलिकल्स म्हणजे काय बुडं, काय जिथून आपले हेअर बाहेर येतात ते मुळं, ते जे आहेत त्याला ब्लड सर्क्युलेशन पाहिजे असतं बघा. जर भेटलं नाही तर जळून जाईल हो झाड, हे झाडं जळून जातील, पांढरे होतील. ओके, त्याच्यामुळे ब्लड सर्क्युलेशन भरपूर महत्व. ॲडिक्वेट 7 ते 8 तास झोप घ्या, रिपेअर करेल. जिथे जिथं स्ट्रेस आहे, प्रॉब्लेम झाला तिथे रिपेअर केलं झोपेल. Avoid myths. आता हे बघा अवघड आहे. मिथ्स म्हणजे काय? गैरसमजेत, गैरसमजूत आहे. काय गैरसमजूत? Plucking grey hairs can damage follicles but won't lead to more grey hairs. बरेच लोक म्हणतात, अरे पांढरे केस उपटू नको, आणखी येतील. तसं काही नाही, <laughs> गैरसमज येतो, लक्षात घ्या. त्याच्यामुळं काढून काय जास्त हेअर पांढरे होतील असं काही नाही, ते अवॉइड करा गोष्ट. Over using chemical based dyes may accelerate greying. आपण काय म्हणतो, डाय वापरली काय कलर केस काळे केले तर बाकीचे पण हेअर लगेच काय होतील, ग्रे होतील किंवा पांढरे होतील. तसं काही नाही. ओके, दोन गोष्टी आहेत. पांढरे केस उपटल्याने काय पांढरे केस वाढत नाही आणि डाय लावल्याने काय पांढरे केस वाढत नाही. होतं काय माहिती का, आपण पांढरे केस काळे झाले का काळे करतो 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 आणि अचानक पांढरे होतच राहतात, त्यांची संख्या वाढत राहते. ती नॅचरल प्रोसेस आहे. ते काय डाय लावल्याने होते, वरून काही केल्याने होत नाहीये, ते आतून आहे, लक्षात घ्या, आतलं आहे. त्याच्यामुळे हे मिथ्स, गैरसमजुतीपासून दूर राहा. ओके, त्यामुळे आपण आज बघितलं की आपले केस पांढरे का होतात. लवकर जागे व्हा. आमची वेळ गेली, आम्ही काय करू शकत नाही. आता करतोय, आता रनिंग करतोय, व्यायाम करतोय, ठीक आहे, त्याचा थोडाफार तरी फायदा होईल, पण काही फरक पडत नाही. आता वय झालं, वय नाही झालं, ओके, तरुण आहे अजून मी, बट तुमच्या लवकर लक्षात यावा म्हणून आजचा लेक्चर होता बघा. बघा, चांगलं खावा, शरीराला चांगलं खाऊ घाला, या मेंदूला सुद्धा चांगलं खाऊ घाला. ओके, व्यायाम करा, फिट राहा आणि आनंदी राहा बघा. नमस्कार.